सिफामार्फत जे 5-6 तारखेला, 7 तारखेला हे 3 दिवस जे ठराव झाले, त्या ठरावाची कॉपी उस्मानाबाद जिल्ह्यामधून आज आम्ही राष्ट्रपतींना आणि पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्या निवेदनात ज्या मागण्या आहेत आमच्या 12, त्या मागण्या मान्य करण्यात याव्या एवढीच विनंती.
आम्ही चंद्रकांत तुकाराम भराटे, राहणार पारा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. आमचे रघुनाथदादा हे सिफाचे अध्यक्ष आहेत. यांनी आजपर्यंत लढा देऊन शेतकऱ्याविषयीच्या ज्या मागणी आहेत त्यांनी त्याचे ठराव घेऊन हे सरकारला कळवलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी झालेली आहे किंवा अंमलबजावणी करायची आहे, यासाठी वारंवार त्याला विनंती करून ते ठराव पारित केलेले आहेत आणि ते केंद्र सरकारला, महाराष्ट्र सरकारला ते कळवलेले आहेत. वन्य प्राण्यापासून शेतकऱ्याला धोका झालेला आहे, अवकाळी पावसाने शेतकऱ्याला धोका झालेला आहे. त्याच्यामुळं त्या प्रत्येक ठिकाणच्या जिल्ह्यातल्या तालुक्या तालुक्यातल्या शेतकऱ्याची चौकशी करून तिथले जे नुकसान झालेले आहे ते नुकसानाची भरपाई शासनाने करून द्यावी व वन्य प्राण्याचा होणाऱ्या आणि मोकाट जनावरांचा जो त्रास होणार आहे तो थांबावा. प्रत्येक शेतकऱ्याचं बहुतांशी उभी धाणं डुकरांनी नेस्तनाबूत केलेले आहेत. तर वांजरा काठ, जो मांजरा काठ बोलला जातो तो पूर्ण नेस्तनाबूत झालेला आहे. त्यासाठी त्या वन खात्यांनी वन्य प्राण्याचा बंदोबस्त करावा, शासनाने त्याची चौकशी करावी, त्याचे पंचनामे करावेत आणि त्याची नुकसान भरपाई देण्यात यावी. एवढी आमची शेतकऱ्याची शिफामार्फत दिल्लीला आता 3-4 दिवस ते संमेलन चालू झालं, त्यात ह्या सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि त्या रघुनाथदादांनी लावून धरलेल्या आहेत. ते महाराष्ट्र शासनाने तात्काळ लागू करावे, जेवढे ठराव झाले तेवढे त्यांनी लागू करावेत आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा, एवढीच या प्रसंगी आम्ही विनंती करतो.